नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण रत्नागिरी पोलीस वाहन चालकाचा जो एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पेपर झाला होता त्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले तांत्रिक प्रश्न आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. याच्या आधीच्या सेशन्समध्ये आपण इतर जिल्ह्यांचे तांत्रिक प्रश्न हे पाहिलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर वळूयात आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, शाळेजवळ वाहनाची कमाल वेग मर्यादा किती असावी? योग्य उत्तर आहे पर्याय बी, ताशी पंचवीस किलोमीटर. पुढचा प्रश्न, हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारासमोर वाहने थांबविणे. करेक्ट आन्सर आहे पर्याय बी, अयोग्य. पुढचा प्रश्न, कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, इलेक्ट्रिक हॉर्न. पुढचा प्रश्न पहा, सावधान करणाऱ्या चिन्हांचा आकार कसा असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, त्रिकोणाकृती. पुढचा प्रश्न पहा, पादचारी सडक पार करण्यासाठी प्राधान्य असलेल्या क्रॉसिंगला काय म्हणतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय डी, झेब्रा क्रॉसिंग. पुढचा प्रश्न, डॅश डॅश या ठिकाणी वाहने उभी करू शकता. तर योग्य उत्तर आहे पर्याय डी, यापैकी नाही. पुढचा प्रश्न, वाहन ओलांडण्यास किंवा ओव्हरटेकिंग करण्यास मनाई केव्हा असते? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय ए आणि पर्याय बी. ही दोन्ही उत्तरे जी आहेत ती बरोबर आहेत. शासनाने आन्सर कीमध्ये ही दोन्ही उत्तरे बरोबर असल्याचे नमूद केले आहे. जर तुम्ही ए उत्तर दिले असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी मार्क हे मिळणार आहे. जर तुम्ही बी उत्तर दिले असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स हे मिळणार आहेत. ठीक आहे, चला आता पुढे पुढचा प्रश्न पाहूयात. टेलगेटिंग या शब्दाचा अर्थ काय होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, पुढील वाहनाच्या मागे अगदी नजीक पुढील वाहनावर आदळण्याचा धोका निर्माण होईल अशा पद्धतीने वाहन चालविणे, यालाच टेलगेटिंग असे म्हणतात. पुढचा प्रश्न, आदेश देणारी चिन्हे गोलाकार असतात व त्यांचे पालन न केल्यास डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न, वाहन चालकाने आपले वाहन डॅश. तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, रस्त्याच्या डाव्या बाजूने चालवावे. वाहन चालकाने आपले वाहन जे आहे ते रस्त्याच्या नेहमी डाव्या बाजूने चालविले पाहिजे. पुढचा प्रश्न, समोरील वाहन ओलांडण्यासाठी किंवा ओव्हरटेक करण्यासाठी डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, त्या वाहनाच्या उजव्या बाजूकडून जावे. पुढचा प्रश्न, रुग्णवाहिकेचं सायरन ऐकू येताच तुम्ही काय कराल? अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय कराल? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन त्या वाहनास मार्ग दिला पाहिजे. पुढचा प्रश्न, पोलिसांनी वाहन थांबविण्याचा इशारा केल्यास काय कराल? योग्य उत्तर आहे पर्याय बी, मागील वाहनांची काळजी घेऊन सुरक्षित स्थळी वाहन थांबवा.
पुढचा प्रश्न पहा, कोणत्या रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे? योग्य उत्तर आहे पर्याय सी, अरुंद पूल. पुढचा प्रश्न, चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? योग्य उत्तर आहे पर्याय बी, प्रत्यक्षपणे आरशामध्ये सुद्धा न दिसणारा भाग म्हणजेच ब्लाइंड स्पॉट होय. पुढचा प्रश्न, ड्रायव्हिंग लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा किती लागते? या ठिकाणी पहा, खूपच बेसिक प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. तर ड्रायव्हिंग लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्षे पूर्ण लागतात. पर्याय सी याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालविताना डॅश डॅश पाटी प्रदर्शित करणे गरजेचे आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, एल पाटी. पुढचा प्रश्न, एकमार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय सी, रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवू नये. पुढचा प्रश्न, वळण रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास किंवा वाहन ओलांडून जाण्यास डॅश. तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, परवानगी नसते. पुढचा प्रश्न पहा, शेवटचा आहे, थांबा रेषा याचा अर्थ काय होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, या रेषेपूर्वी वाहन थांबवावे. या ठिकाणी पहा, आपले जे प्रश्न आहेत ते संपलेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आज आपण येथेच थांबूया, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.